नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता तिसरीतील धडा आपण सारे खेळू. अंगणात मुले चेंडू खेळत होती. रोझी एकटीच बसून खेळ बघत होती. रोझीची आई अंगणात आली. ती म्हणाली, रोझीला खेळायला घ्या ना, ती एकटीच बसून आहे. एक मुलगी म्हणाली, तिच्यासोबत कसं खेळायचं, तिला नीट चालता येत नाही. हे ऐकून रोझीच्या आईला वाईट वाटलं. ती घरात परत गेली. रोझी कधी खेळाकडे तर कधी इकडे तिकडे बघू लागली. कुत्र्याचं एक पिल्लू अचानक रोझीकडे आलं. रोझीने पिल्लाकडे पाहिले. अय्या, किती गोंडस पिल्लू आहे हे. तिने आईला हाक मारली, आई, लवकर बाहेर ये ना. आई बाहेर आली. पिल्लाला पाहिले, त्याला कुरवाळले. आई, आपण हे पिल्लू आपल्याकडेच ठेवूया, रोझी म्हणाली. रोझी, पिल्लू खरंच खूप गोंडस आहे. ते आपल्याकडे ठेवू. ते तुझ्याबरोबर खेळेल. तू पिल्लाकडे लक्ष ठेव. तू त्याला रोज खाऊ पिऊ घाल, म्हणजे त्याला तुझा लळा लागेल. मी तुला मदत करेन, आई म्हणाली. मुलांचा खेळ संपला. ती आपापसात बोलू लागली. तेवढ्यात रोजीच्या घरातून कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज आला. मुलगा म्हणाला, चला आपण रोजीकडे जाऊ. तिच्या घरी कुत्र्याचं पिल्लू आहे, ते आपण पाहू. एक मुलगी रोजीला म्हणाली, किती छान पिल्लू आहे, हे कुठून आणलंस? अगं, आणलं नाही, आलंय असंच, रोजी म्हणाली. हे बघ, तुझ्या पिलासाठी आम्ही खाऊ आणू आणि रोज तुझ्याकडे येत जाऊ, पिलाशी आणि तुझ्याशी खेळायला, एक मुलगी म्हणाली. रोजीला आनंद झाला. बरं झालं रोजी, या पिलामुळे तुला सगळ्यांसोबत खेळायला मिळेल, आई म्हणाली. आणि अशा प्रकारे रोजी आणि सर्व मुलं एकत्र खेळायला लागली. तर मित्रांनो, ह्या गोष्टीतून आपल्याला काय शिकवण मिळते? तर सर्वांना खेळात सामावून घेतलं पाहिजे, कोणालाही एकटं वाटायला नाही दिलं पाहिजे. आणि मैत्री ही इमोशन्स आणि प्रेमावर आधारित असते. प्रत्येकजण खास असतो, त्याला संधी द्या. प्रेम आणि दयाळूपणा माणसात सकारात्मक बदल घडवतो. ही गोष्ट तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.